बाहेर वाघ उभा आहे भावांनो, वाघ आहे बाहेर, वाघ आहे. रात्रीची एक वाजून एकावन्न मिनिटं झालती या. इथनं चकरा घालत होता रात्रीच्याला वाघ, अशा गोल इकडे घालत होता वाघ. स्लिपिंग बॅग होती. मी हार हळूच मी इथनं निघलो, असं असं दमान असं वर बघितलं, इकडे इकडे बघितलं वर. आधी नंतर इकडे गेली, इकडे जंगल होतं. घरापाशी बघतोय तर वाघ. अगो बायो बायो, माझं बे चालतं, <laughs> माझं लई बेकार चालतं रे. नंतर आज जाऊन आज झोपलं गुदू गुदू करत. एक वाजून सत्तावन्न मिनिट रात्रीचा टायमिंग झाला या भावांनो. रात्रीची अकरा वाजून पन्नास मिनिटानं रात्री वाघ आलाय बाहेर. रात्रीची एक वाजली, आता आम्ही अजून टेंटमध्येच आहे. वाघ आहे बाहेर, वाघ आलाय. मला लय भ्या वाटतंय, मी तरी पण आतमध्ये बसलोय. आम्ही काहीच करू शकत नाही. बघू आता काय होतंय ते. जगलो तर देवाचा. हर हर महादेव म्हणत म्हणत मी जगतोय. बघू सकाळपर्यंत जिता राहतोय का. लास्टचा व्हिडिओ माझा अपलोड झाला तर ठीक, नाहीतर मी मेलो म्हणून समजा. लय मोठा वाघ आहे. वाघ नाही, मादा आहे, मादा मादा आहे. हर हर महादेव. वाघ उभा आहे भावांनो, वाघ आहे बाहेर, वाघ आहे. रात्रीची एक वाजून एकावन्न मिनिटं झालती या. व्हिडिओ मी आता काढतो या. मगाशी रात्रीच्याला अकरा वाजून पन्नास मिनिटानं टेंटच्या बाहेर जावं म्हणलं लघवीला. हळूच चेन उघडले, बाहेर जाऊन असं डोकून बघितलं. माझ्यापासून दोनशे फूट लांबीवर वाघ होता, मोठा वाघीण होती, वाघीण. मी तिला बघताच दमान माझ्या टेंटमध्ये आलो माघारी. मला माहिती नाही मी सकाळपर्यंत जिथं राहील का नाही. आई शपथ घेऊन सांगतोय, खोटं बोलत नाही मी. मी कुणाला फोन नाही केला, काय नाही केला. मी माझ्या टेंटमध्येच आहे. बघा का, माझ्या टेंटमध्येच आहे मी. मी स्लिपिंग बॅगमध्ये झोपलो या. बघू उद्या सकाळच्याला काय होतंय ते. व्हिडिओ मी आता इतक्यात एक चार चाकी बाहेर गेले माझ्यापासून. एक चार चाकी किल्ल्याकडे गेली, हरिहर किल्ल्याकडं. एक वाजून सत्तावन्न मिनिट रात्रीचा टायमिंग झाला या. माझा अंग माझा अंग पूर्णपणे ओलं आहे घामानं, पूर्णपणे ओलं आहे माझा अंग. मी जॅकेट घातला या. पंचवीस डिग्री सेल्सिअस तापमानमधली स्लिपिंग बॅग आहे माझ्यापाशी. मी जॅकेट सुद्धा काढून आहे माझं.
मला थोडी पण हालचाल कराय नाही. मी थोडी जरी हालचाल केली आणि जर का त्या वाघिणीला कळलं मी आतमध्ये आहे, मी रात्रीत खलास आहे म्हणून समजून जावा. मी त्यामुळे एकदम दडपून घेऊन झोपतोय. बघू काय होतंय ते. बाकीचे अपडेट तुम्हाला मी देत राहील दमाने दमाने. मोबाईलमध्ये चार्जिंग पाच टक्के राहिली फक्त माझ्या. सकाळच्या साडेसहा झालता या. मी तीन वाजता झोपलो होतो, आता उठलोय. हे बघा, हे बघा. डेंजर सीन होता रात्रीचा लय. हे वाचलो रात्री लय भारी. रात्री लय भारी वाचलो आपण.
काय?
हे बघा इथं वाघ होता रात्री.
हा का?
हे बघा इथं, हे बघा इथं, हे बघा इथं, इथं वाघ वाघ होता इथं, इथं हे बघा इथं वाघ होता.
हा. हा.
आणि इथनं हे बघा इकडे बघत होता. मी मी लगीला उठाव म्हणलं तरी मला शक आला होता की बाबा रात्रीच्याला वाघ बिग मला झेत असतो या. रात्रीच्याला अकरा वाजून पन्नास मिनिटांनी मी टेंट उघडला, उघडला टेंट आणि उभा राहिलो दमाने असं. मी इकडे इकडे बघितलं, तिकडे बघितलं आधी, मी ह्या इथं बघितलं, ह्या इथं इथं नजर आली. मी म्हणलं कुत्रंच या. नंतर ना अंगावर पट बघितलं म्या, वाघीण होती, तिला कास मोठी झाली ती अशी कास वाघीण होती. ह्या इथं ह्या इथं उभं राहिलेली. माझं लाट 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 लाटचं अंग व्हायला लागलं माझं. आता म्हणलं मरतोय म्हणलं, आता जगत नाही म्हणलं, आता जातोय मरून म्हणलं. टेंटमध्ये जी झोपलो पूर्ण घामानं, मला पूर्ण घामान, स्लिपिंग बॅगमध्ये पूर्ण हो का समजा अंग ओलंय माझं घामानं. हे आहे तर थांबा, हे तर त्या पायाचं ऊन असलेलं हे थांबा दाखवतो तुम्हाला.
नाही, ते पाणी.
तरी नशीब माझं. हे कोण वाघ आलतं, हे कोंड हे कोंड आलतं, हे कोंड आलतं मागणं रात्री.
हा ना.
लय लय मोठा वाघण होती, लय मोठी. किती आपण दहा साडे दहा वाजता आपण गेलो, अकरा वाजून पन्नास मिनिटांनी ह्या इथं उभा होती, लय मोठी होती. मी तर म्हणलं जगत नाही म्हणलं, मरतोय वेळे.
बारी आमचं मोठे
लय बेकार परिस्थिती. मी म्हणलं आज शेवटचा दिवस आहे म्हणलं, आज जगत नाही म्हणलं, आज नाही जगत म्हणलं, विषय संपला म्हणलं. तर भावांनो ते बघा तेव्हा तो का इथं टेंट लावला आहे माझा सकाळचा सहा अठ्ठावीस झालत्या या. हे बघा इथं टेंट लावला आहे मोकळ्या मैदानात. समोर साईडला हरिहर किल्ला या, हे हरिहरचं गेट आहे इथं. आणि हो का हे आहे इथं, हो का इथं रात्री वाघीण होती. हो का हो का इथं, हो का ह्या ठिकाणी रात्री वाघीण होती. हो का इथं इथं वाघीण होती. हो का ह्या घराकडे इथं बघत होती. म्या इतकं भारी लक्ष देऊन बघितलं होतं, मी ती जिंदगीमध्ये कधी विसरू शकत नाही. चित्रही होतं ना माझ्या मनामध्ये बसलेलं, कधीच विसरू शकत नाही, कधीच कधीच. आपण दहा साडे दहा वाजता गेलो बरोबर का?
बरोबर.
अहो मी म्हणलं आज आज गेलो म्हणलं, आज कामात आज जगत नाही. हे नाशिकमधनं त्र्यंबकेश्वरकडनं खालनं रस्ता येणार ना, हे रस्ता आहे जांभूळवाडीकडे जाणारा आणि हे रस्ता आहे हर्षवाडीकडे जाणारा आणि ही समोर हरिहर किल्ला. आणि मी परवा दिवशी रात्रीच्याला टेंट इथं लावून इथं झोपलो होतो. म्हणजे दोन मुक्काम मी ह्या इथं गेलं आणि माझा तिसरा मुक्काम आजचा ह्या इथं झाला. कारण की ते एक पाण्याची टाकी होती, ती पाण्याची टाकी काढण्यासाठी मला टेंट लागत होता काढायला. मग टेंट काढला इकडेच लावला मी. आणि काल रात्रीच्याला काय कसं काय माझ्या मनामध्ये आलं की ला म्हणलं वाघ बी गेली बरं का म्हणलं रात्री मी माझ्या मनामध्ये वाघ बी गेली बरं का म्हणलं. पण नंतर ना काय झालं, अकरा वाजून पन्नास मिनिटांना म्हणजे साडे दहा वाजता आम्ही इथनं दोघं उठलो. ती घराचं मालकांना आम्ही साडे दहा वाजता इथनं उठलो. ती गेलं झोपायला आणि मी गेलो माझ्या टेंटमध्ये. एडिटिंग करत होतो, एडिटिंग केली भरपूर समजा गोष्टी. नंतर ना व्हिडिओ लावला अपलोडला एडिटिंग करून. आणि मी मी दमाना दरवाज्यातून उठलो बरं का, पूर्ण सन्नाटा एकदम एकदम बेकार सन्नाटा पूर्णपणे. आणि उठलो मी, टेंटचा दरवाजा उघडला मी आणि फसा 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 वर उठलो, वर उठलो आणि असं बघितलं असं इकडं. आधी माझी नजर तिकडे गेली, टेंटमधनं उठलो, आधी नजर तिकडे गेली, नंतर नजर माझी आईत आली. ही आहे तर नजर आली म्हणलं का नाही काय होतं, शिफ्टी इकडं चारे पाय इथं. अगं बाया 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 बाक्करून गो निघला माझा, खोटं बोलत नाही तुम्हाला. अहो किती दीडशे दीडशे फुटचं अंतर आहे फक्त, एवढ्यातल्या एवढ्या फक्त दीडशे फूट अंतर आहे. दीडशे फुटावर जर वाघ म्हणलं तर माणसं माणसाची अवस्था काय होईल तुम्ही विचार केला काय? वाघ अरे कुत्रं मागं लागलं तर माणूस पळू का सळू करतोय, वाघ समोर दिसलाय. वाघ वाघीण होती ती, तिची कास लांबलेली होती, तिची पिल्लं हमखास जंगलामध्ये कुठं ना कुठं असणार होती. कारण की माझं लक्ष लय बारीक आहे, मी बघताना लय बारीकीनं बघतो, <laughs> रात्री बारीकीनं बघणं लय महागात पडलं असतं मला. रात्री वाघ इथं आलता, ह्या वाघ इथं हो रात्रीच्याला चकरा घालतो होता रात्रीच्याला वाघ, अशा गोल येडं घालत होता वाघ. पण नशीब thank to कॅचवा, खरंच मी कॅचवाचा लय आभार मानतो. जर मला बरेच बरेच जण मला म्हणते की टेंट घेताना ट्रॅव्हलिंगला कुठला घ्यावं, केचवाचा टेंट घ्या. केचवाचा टेंट ही लई भारीला टेंट असतोय. थोडेफार पैसे जातात. ही अडीच हजार रुपयाचा आहे. तुम्ही हजारवरून बाराशे रुपयावाला घ्याल आणि जंगलामध्ये लावायचं म्हणलं ना तर केचवाचाच घ्या, कारण की ही टेंट सहजासहजी फाटत नाही. तुम्हाला सांगतो मी, हे लय मजबूत टेंट आहे, त्यामुळे मी ही आणि समजून ही टेंट वापरायची. पण thank to केशवा भावांनो, खरं सांगतो केशवानं रात्री हे वाचवला आहे माझा. वाघ आहे ते इथनं असा गोल फिरून गेला या. पण ह्या टेंटला म्हणजे त्याला म्हणजे आतमध म्हणजे माझा वास आहे का ना, माझा वास वासच बाहेर माझा आला नाही, कशाचा वासच नाही आला बाहेर माझा. एकदम घामानं ह्यानं भिजून गेलतो पाक मी समजा स्लिपिंग बॅगमध्ये. त्यामुळे सामान हेवी वापरा जर ट्रॅव्हलिंग करताय तर संग आटोम बॉम्ब ठेवा कधी पण. मी आता मी आज जाऊन मी घेणार नाही, आज त्र्यंबकमध्ये आटोम बॉम्बची पेटी घेणार नाही, एक लायटर घेणार नाही, अर्धे अर्धे वाती कापणार आहे. दिसला वाघ की टाका वाघाच्या अंगावर, एक वाजला तरी वाघ हुई पळून जाईन. बेकार परिस्थिती रे, रो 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 लय बेकार. माझं मोतायचं बी गेलं आणि हागायचं बी गेलं नंतर ना. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी M H forty five rider, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. सध्याला हितनं पाठीमागचं तुम्ही बघितलं ना, ही समजा रात्रीच्या गोष्टी होत्या, ज्या रात्री म्हणजे सहा तारखेच्या रात्रीच्या गोष्टी होत्या, सहा तारीख आणि पाच तारखेच्या मधल्या ह्या गोष्टी होत्या. समजा बेकार परिस्थिती लई जास्त होती. गोबी समजा निघाला होता माझा, खोटं बोलत नाही, नाही खरंच खोटं बोलत नाही. तुम्ही व्हिडिओ बघता टी व्ही लावून मान्य मला, तुम्ही घरामध्ये बघता समजा व्हिडिओ, पण जे माझ्या तोंडात असं लक निघतं ना ते रात्रीचा विषय माझ्या डोक्यामध्ये आहे ते अजून लाख. मी त्याला खरं सांगतो, ती माझ्यासाठी लई मोठी गोष्ट होती. दीडशे फुटावर वाघ होता राव, दीडशे फुटावर वाघ होता राव. मी काय बोलू तुम्हाला <laughs> अरे दीडशे फुटाच्या वाघ जर माणसानं बघितलं काय होईल माणसाची अवस्था. अयो लय बेकार रे. वाघाचं दर्शन झालं आणि दीड वाजता इथं आला, दीड वाजता रात्री इथं आला. का इथनं बाहेर निघलेलं का मी इथनं का वा इथनं इथं आत माझी स्लिपिंग बॅग होती. मी हा हळूच मी इथनं निघलो, असं असं दमान असं वर बघितलं, इकडे इकडे बघितलं वर. आधी नंतर इकडे गेली, इकडे जंगल होतं. घरापाशी बघतो तर वाघ. अगो बायो बायो माझं बे झालतं, <laughs> माझं लय बेकार झालतं रे. नंतर ना आज जाऊन आज झोपलं गुदू गुदू करत, साडेतीन वाजेपर्यंत झोप नाही आली. मरणार समोर आहे अयो म्हणलं, पण जाऊन द्या, नीट झालं नंतर ना. मी गेलो झोपी नंतर ना. त्या घामाच्या वापन हे बघा टेंट हे बघा सगळं ओलं झालंय खाल्लं, तेव्हा तिथं ओला आहे, हे बी ओला आहे. <laughs> मी समजा ओला होता रात्री, एवढा जास्त मला घाम आला होता. हे बघा टेंट काढायचा झालं, ह्याला पुसून घेतो. आतनं नाही बोल हे अजिबात, आतनं ओलं होऊ शकत नाही कधी. हे वॉटरप्रूफ आहे समजा, ही समजा बाहेरल्या गोष्ट आहे. ही टेंट बाहेर टेंट बाहेरीतला आहे, स्लिपिंग बॅग पण बाहेरीतली आहे.
खई के पान बनारस वाला खुल जाय बंद अकल का ताला. चला, आंघोळ बिंघोळ एकदम मस्त मध्ये ह्यांच्या घरात केलेली. कांदा पोहे होतात आहे. नाश्ता करून आपल्याला निघायचं या त्र्यंबकेर त्र्यंबकेश्वर कडल्या साईडला ब्रह्मगिरी पर्वतावर जायचं या. चला बघू आजचा दिवस कसा काय जातोय. कसं दिसतो मी? चेहऱ्याला सनस्क्रीन लावल्यावर कसं वाटतं बघा. सनस्क्रीन नाही, ती मॉइश्चरायझर आहे. मॉइश्चरायझर लावले एकदम असं चेहरा काळा पडतो, माहीत नाही कसं. सकाळ सकाळ छान कांदा पोहे मस्त असं लिंबू पिळून खायला भारी वाटतं लय असल्या उन्हामध्ये बसून. वाघामुळे भूक लाग नाही मला. ओके, मी झालो एकदम पूर्णपणे रेडी. आता पुढे निघा साईडला. आता ही असं सरळ रस्ता आपल्याला नाशिक कडल्या साईडला जातो. या सायकल आता दोन मिनटापूर्वी सायकल जाम पडली होती. मी नाश्ता करत होतो इथं, अचानक सायकल पडली. मी हात लावला होता पाठीमागं, तरी पण असा पुश झालं, मग तर पुढे जास्त पडली. जरा थोडं लगेज नॉर्मल थोडं हल्लं आहे. हो निघू. ओके, हरिहर किल्ल्याकडे जाताना ना ही वळताना तुम्हाला हॉटेल दिसतं. एकदा या नक्कीच, कांदा पोहे खावा, एक नंबर मस्त. भेटू नंतर ना. भावाचा नंबर विंबर आहे माझ्यापाशी. या इथं नक्कीच एकदा येऊन मस्त जेवण करून जावा एकदम मस्त मध्ये. सकाळच्या प्रवासाला सुरुवात झालेली आहे. हर हर महादेव, आई अंबाबाईच्या नावानं चांग भलं. चला. हे बघा जंगल आहे बघा हे पूर्ण. ह्या जंगलामध्येच वाघ असतो कुठतरी. इथंच असेल ना आपला कुठं झाडीमध्ये एखादा वाघ असेल इथं किंवा बिबट्या असेल आणि असतो या. काल रात्री पण मी असं म्हणलो असेल म्हणलं कुठे, चला टेंट जरा उघडू. समोरच बेकार परिस्थिती लई. महाराष्ट्रात आहे तोपर्यंत मला सेफ्टी वापरायला लागेल कंपल्सरी. काय ना काय मला आटोम बॉम्ब म्हणा, काय नाही काय म्हणा, धूर करायचं असली बाटली बॉम्ब तसलं असते ना, ते बॉम्ब फोडायचं <coughs> तसलं अशा अशा नॉर्मलशा गोष्टी मला बेसिकच्या घेऊन ठेवायला लागतील. या ह्या जंगलामध्ये थांबणं लय चुकीचं आहे. नाशिक का जंगल है बबुआ, बच के रहना पड़ता है. अमेज़न के जंगल से भी खतरनाक है भाई बड़ा ये. हे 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 कसं चित्ता बिबट्या वाघ तर असेल ना, असा कालवा केल्याने ते लांब पळून जातं. ह्या जंगलामध्ये वाघ भरपूर आहे. डोळ्यासमोर दिसला किती वाघ आणि किती बिबट्या असतील एवढ्यात सांगता येत नाही.
भाई साहब यार तुम मेरे बहुत बड़ा फैन हो, बहुत बड़ा फैन हो।
क्या हुआ? हैं? क्यों?
क्यों मतलब मत बताओ यार, अभी से नहीं देख रहा हूँ तुम्हें, अभी से नहीं, बहुत पहले से, जब से तुम्हारे साथ वो, अरे क्या बात को, अरे मिस्टर हैकर की जो वो सबसे, हाँ सही में, मतलब माँ कसम यार, अनबिलीवेबल।
क्यों क्या हुआ भाई? तो कब से देख रहे हो? हाँ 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 हाँ, तब से देख रहे हो मुझे? सही में? <laughs>
कहाँ कहाँ गए ये साइकिल से भाई?
आप कहाँ से हो?
त्रिपुरा से।
अच्छा, त्रिपुरा से हो।
हाँ, सोचा था आपके घर ढूंढूंगा, ढूंढ के फिर आपके घर किधर है।
हाँ, मेरा घर ढूंढ के।
हाँ पता नहीं, मतलब आपकी लैंग्वेज तो समझ में नहीं आती, मगर आपकी जो वीडियोस है मुझे बहुत अच्छा लगता है भाई, मुझे बहुत अच्छा लगा आपसे, पता नहीं था ये आपसे मुलाकात भी हो जाएगा।
अरे यार thank you यार भाई. अरे मुलाकात हो जाएगा यार, उसमें कौन सी बड़ी बात है.
ये पैरेट है अपना जो मिट्टू।
मिट्टू है?
हाँ,
अच्छा, मिट्टू को ज़रा थोड़ा दिखा दो हमारे चैनल पे. बताओ यार.
राकेश नाम है मेरा।
राकेश नाम है, राकेश जी है यहाँ पे अपने साथ. और ये है मिट्टू. मिट्टू बोलता ही है?
बोलता नहीं है, मतलब अपने लैंग्वेज में थोड़ा थोड़ा बोलता है, बंगाली में।
हाँ, टूडू टूडू टूडू. अरे वाह, अभी बच्चा है क्या ये?
हाँ, ये बहुत से हो गया अभी तो लेके मेरे को चार महीने के ऊपर हो गया ये।
कब से साथ में है? अच्छा, तो आपके साथ ही होता है ये. तो कहाँ का अभी टारगेट है, कहाँ कहाँ?
हाँ ये हाँ, मेरा तो ऑल इंडिया ही है, थोड़ा बहुत सब जगह घूमेंगे।
हम्म, अभी कहाँ जा रहे हो आप?
पे जा रहे हैं हरिहर पहाड़ पे जो।
अरे वाह भाई, बघा माणसं इतक्या लांब लांब सायकल घेऊन आलाय भाऊ आणि सायकल घेऊन असला हरिहर किल्ल्याकडे निघालाय. आणि ह्या भावाचं म्हणणं की भाऊ मला तुम्हाला भेटायचं होतं, मी मी तुमच्या घरी यायचं होतो, मतलब मैं आपके घर पे आने वाला था आपको मिलने के लिए, लेकिन कुछ पता नहीं, आपका लँग्वेज समझ नहीं आता, मैं आपसे बहुत ज़्यादा म्हणजे ही मला मिस्टर इंडियन हॅकरची माझी जेव्हा कॉन्ट्रोवर्सी झाली गेल्या एक वर्षापूर्वी तेव्हापासून ही भाऊ मला बघतो या, तर लय जास्त भारी वाटतंय भावाला भेटून. भाऊ वरणार. हां हां आहे तर मी बघितली आतमध्ये.
हां.
म्हणजे जर का म्हणजे काय म्हणजे कोणाचं काय झालंय, हातपाय तुटलाय,
काय तुटला हातपाय तुटला, त्याला नवस केला का रिपेअर होऊन जातो, म्हणून तो हातपाय त्याला लाकडाचा वाहून टाकायचा.
होय, त्यामुळे लेकरवाळी माता असं मंदिर म्हणलं म्हणलं जातं ह्याचं.
लेकरवाळी म्हणून त्याला लेकरवाळी म्हणतात.
बर बर बर. लेकरवाळी माता जे मंदिर आहे का नाही, ह्या मंदिरात एक असं वैशिष्ट्य ह्या माताचं की जर का कोणाचा तुमचा हात पाय जर का काय तुटलाय ना तर हिला लाकडाचा हात पाय इथं व्हायचं आणि काही इच्छा असेल ती मागायची, ती इच्छा आपली पूर्ण होती. आणि ही कुठं आहे, ही हरिहर किल्ल्याकडे जाताना एका जंगलामध्ये ही मातेचं मंदिर आहे. जर कोण लयच असेल तर नक्कीच जागृत आहे असं म्हणते ती, लय जण माणसं येते तिथं.
वा, काचुर्ली गावामध्ये आल्यानंतर ना एक प्रॉब्लेम असा झाला माझ्या संग, येता शक्य माझा पांडेल निघून पडायला लागला. हे बघा कसं आहे, बोल समजा लूज झाला आहे आता दिसलं मला. आता नाशिकमध्ये गेले, सॉरी त्र्यंबकेश्वरमध्ये गेले गेले आधी ह्याचं मला आवळून घ्यायला लागेल बेटन पाना लावून, नाहीतर ही लय मोठा आहे. आता ही दोन दोन किलोमीटरला ढिला होऊन मला सारखं आवळं लागतं दोन दोन किलोमीटरला. त्याची तर मग सर्व्हिसिंग करताना त्या भावना बहुतेक मला वाटतं ही नाही काय की आवडलं नीट बोलतो त्यामुळे निघला, नाहीतर निघत नाही सर बोलतोय. आपुलकी जी फॅमिली ना इतकी भेटते ना भावांनो, म्हणजे मनातनं असं बुलबुल माझ्या बाहेर येत आहे आणि जी त्यांच्या मनामध्ये जाऊन बसतात आहे, लय भारी वाटतंय. बोल्ट आवळायला चालू आहे सध्याला. हे बघा
आता कुठपर्यंत फिरेल?
तीन देश फिरून आलो आता.
कोणते कोणते?
हा जबरदस्त मुलगा आहे, M H forty five, बरोबर ना?
right.
सायकलवरती हिमालय जाऊन आला आणि.
हां, समोरल्या साईडला जर ते पर्वत बघितलं ना तर त्या पर्वताचा जे आकार आहे का नाही, भगवान विष्णूचा कसा गंध असतोय लावलेला व्ही, तसा सेम टू सेम आहे. आणि हे त्र्यंबकेश्वरपासनं जव्हारच्या रस्त्यावरून दिसतोय. कुणा कोणाला गोष्ट माहिती आहे हे सांगा. दोन हजार वीसमध्ये ज्यावेळेस मोटरसायकल घेऊन आलतो ना त्यावेळेस योगा ह्या इथं रस्त्यावर योगा ह्या आतमध्ये योगा इथं टेंट लावलेला म्या, आणि तीन दिवस थांबले होते, तीन दिवस बरोबर. तर तुमचा गणेश भावना आत्ता सध्याला आलेला आहे एका अशा ठिकाणं ज्या ठिकाणं कोणी येतं समधी येते ती. ही इकडल्या साईडला बघितलं ना, ही जव्हारचा रस्ता आहे, ही सरळ नाशिकला जातो आणि ही सरळ त्र्यंबकमध्ये जातो. ह्या जागेला समधी ओळखत असते ती. हे तर सायकल लावली या, हे तर मी थांबलो जरा थोड्या वेळ थांबावं म्हणलं. माझ्या पोटात झाली जरा थोडी आग पडल्यावर झाली या. रातभर मला काय झोप नाही मिळाली, साडेतीन वाजता झोपलो या आणि सकाळ सकाळ पहाटे सहा वाजताच उठलो या. फुलला व्हिडिओ तुम्हाला दुर्ग भंडारामधला बघायला मिळणार नाही, दुर्ग भंडार. त्यामुळं मी आता थांबायची तयारी करतोय. आता दीड वाजली या, वाटत नाही राहू दीड वाजल्यानं वाटत नाही दीड वाजल्यानं. आम्ही पहिलं लहानपणी शाळेमध्ये शिकायला होतो नाही त्यावेळेस सांगतो तुम्हाला, आम्ही असं म्हणतो कवा एक वा नाही दीड दीड कवा दीड वाजल कवा दीड वाजल. साडेबाराला लघवीची सुटायची आणि नंतर दीड वाजता सुटायची, ती जेवणासाठी सुटायची. दीड वाजल्यापासून ती दोन वाजेपर्यंत अर्धा तास पूर्ण आम्हाला सुट्टी होती. आणि लई भारी खेळायचो आम्ही समधी पोरं, झाडावर खेळायचो, झाडावर चढायचो, लई मजा एकामेकाला इमल्या द्यायच्या खायला. ते दिवस वेगळंच, दिवस जाता जात नव्हता. आत्ताचा दिवस आहे ते बघोस तर जातो या, असं होऊन बसलं या. बघू फॉलोअर भाऊ कोण येत आहे का, मस्त मध्ये थांबूया का चिल्लमध्ये का चांगल्या ठिकाणं. एअरबड कसं काय वाटतं सांगा. तुमचा गणेश भाऊ स्टाईल मारतोय, स्टाईल. पांढरा शर्ट हा युनिफॉर्म तुम्हाला कसा वाटतोय मला कमेंट करून सांगा. वाघानं मला जाम सतवून दिलं रात्री भावना. रात्री वाघ माझ्यापाशी दोन तास बसून होता, दोन तास बसून. जोक वाटतं का तुम्हाला, वाघापाशी बसलोय.
वाघीण वाघीण होती हो, वाघीण होती. एक तास तरी झालं ह्या ठिकाणी बसलेलो. आणि जसं मी ह्या इथं बसलो ना तसं एक ताई आल्या त्या कोल्हापूरकडल्या, त्या आर्मीमध्ये ना तुम्ही. मला आले आले मला म्हणल्या तुम्ही सायकलला फिरता ना? म्हणलं हो मी सायकलला फिरतो. मग त्यांना भारी वाटलं माझ्या संग बोलून जरा थोडं. तर ताई मग काय म्हणणं आहे तुमचं?
खूप छान वाटतं.
भारी.
तुम्ही पूर्ण भारत सायकलवरून फिरता.
ओके.
तुमची जिद्दीला सलाम आहे माझ्याकडून.
भाऊ मग तुमचं काय चाललंय?
काय नाही, तुम्हाला भेटून बरं वाटलं तुमचं.
जरा थोडी कोल्हापुरीची भाषा वापरा थोडीफार.
कोल्हापुरी मग शिव्या पाहिजे.
कोल्हापूरचे पायतान म्हणते ना, चपला पायतान म्हणते, पायतान.
कोल्हापुरी पायतान.
आता मी तिकडे काय कोल्हापूरला पायतान म्हणते का? को
हा, कोल्हापुरी पायतान
कोल्हापुरी पायथन.
अच्छा म्हणजे ती वेगळा जोडा आहे म्हणायचं.
फेमस आहे ते कोल्हापुरी पायतान आणि खाणं तांबडा पांढरा रस्सा.
तांबडा पांढरा असा बघायचं एकदा कसं कसं आहे ते बघूया एकदा.
परत
तोंडाशी
कारण सगळी माणसं फेमस.
हे खरं आहे आई, खरी गोष्ट. एक पाजा म्हणून एक आहे, पाजा म्हणून ती गाडी होती, माझा मित्रच आहे.
ब्लॉग.
पजाम
हा ते माझा मित्रच आहे, ते एक लय डेंजर पोरगा या, एकदम मस्त आहे.
ह्या इकडे
लवकर तिथे कोल्हापूरकडे.
कोल्हापूरला आला की या, नंबर देतो तुम्हाला.
हा
मस्तपैकी तांबडा पांढरा आडवा उभा सगळा हात मारून या.
असं बोललं असतंय कोल्हापूरचं. आपला फॉलो बरोबर फोटो काढसाठी आलतं तर भावना नवीन गाडी घेतलेली या. तर म्हणलं चला बसतो म्हणलं, मी इकडल्या सीटावर बसलो आणि चला म्हणलं येऊ जाऊन म्हणलं. तर आता आम्ही एक राऊंडसाठी निघालेलो या. बघा आता आता ठीक आहे, बऱ्याच दिवस झालं गाडी चालवली नाही. भावांनो तुम्हाला तर माहिती आहेच, मी माझा अकरा ते बारा वर्षाचा पूर्ण अनुभव आहे गाडी चालवायचा आणि आपण ड्रायव्हिंगमध्ये लय डेंजर आहे माणूस आहे. चला येतो तिकडे पूर्ण जाऊन. तर चला.
चला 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 चला.
हा हा गाडी येतं नादच नाही करायचं राहून.
कसं वाटतंय? स्टार्टर वेटर मारला म्हणलाय, काय चालू आहे?
लय जुना खिलाडी या ड्रायव्हिंग क्षेत्रामधला. कुठली पण गाडी आहे तुम्ही, सोळा टायर हायवा द्या, दहा टायर हायवा द्या, जेसीबी द्या, पॉकलेन टिपर तुम्ही वॉल्वो द्या, रोल्स रॉयस द्या, बीएमडब्ल्यू द्या, मर्सिडीज द्या, पॉर्सी द्या, कुठलीही गाडी द्या तुम्ही, भुंगा फाईट चालवणार हे कोणी तिकडे जरा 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 Heavy driver.
ड्रायव्हर म्हणतात.
चला आता मी रस्त्यावर निघालोय आणि आता मी चाललेलोय आपल्या. अच्छा बोला काय म्हणता?
फॅन फॉलो करेल हा.
धन्यवाद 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 धन्यवाद. कुठे इकडं?
अं, इथलाच आहे मी, सापगावचा आहे.
सापगाव. कुठे येतं सापगाव?
तुम्ही हरिहरवरतून आले का नाही?
हां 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 हां
आता तो पोरगा भेटला तुम्हाला, मी त्याची पोस्ट बघितली इंस्टाला, म्हणून मी तुम्हाला आता ध्यान दिला.
बरं. हा अच्छा, मी राहायला निघालो इकडे पुढे, जागा बघतो आता टेंट लावायला.
आता कुठं झालं तुम्ही?
सकाळ सकाळ निघायचं बरोबर. हां
अजून कॉन्क्रीट बनवेल शेजारी.
तुम्ही येत नाही का?
आम्ही येतो.
चला की तुम्ही पण. हाय गाईज, चला चला. एक विषय आहे, विषय विषय असं झाला का नाही भावांनो, आता मी निघालोच होतो तितक्यात आपल्याला दोन आपलं फॉलोअर भाव भेटले ते आणि ते मला काय म्हणतात, आमच्या इथं तुम्ही टेंट लावू शकता. इकडल्या साईडला त्र्यंबकेश्वरचं मंदिर आहे भावांनो महादेवाचं. आणि ह्या इथं आजचा आपला टेंट ह्या इथं लागणार आहे आजचा, कारण की मला उद्या सकाळ सकाळच्याला एकदम सहा वाजता मला निघायचं आहे ब्रह्मगिरी पर्वताकडे ट्रॅकिंगला, तर त्यामुळं आता टेंट इथं लावणार नाही मी आणि मस्तमध्ये थांबणार आहे. एडिटिंगचा भरपूर लोड आहे आज, तर चला टेंट लावून घेऊ आज मस्तमध्ये. समोर साईडला अरे ते अंजनेरी पर्वत आहे का ते फुलला, ते अंजनेरी आहे ना, ते असं दोन दिसतंय ते कुठला ते
नाही नाही समोर तिकडं आहे. नाही आहे बाई, इथं बाई.
कुठं आ ते ते एक मध्येच निघला सुळ का ते का मधोमध आहे तेच ना, अंजनेरी पर्वत येतो का ती.
ते बाई, ते समोर बघ, ते समोर.
आणि आपण परवा दिवशी आपण तिकडे जाणार आहे. आणि अंजनेरीमध्ये आपल्याला राहायचं काय टेन्शन नाही, तिथं आपलं हॉटेल आहे आपल्या मित्राचं मस्तमध्ये, काय टेन्शन नाही. इथं पण हॉटेल आहे भरपूर, पण नंतर ना कामामध्ये बिझी होऊन जाणार मी, त्यांना वेळ नाही देऊ शकणार. मस्त फाय स्टार हॉटेल आहे आपल्या आतमध्ये राहण्यासाठी, खाण्यासाठी, राहण्यासाठी, झोपण्यासाठी समजा गोष्टी त्या. पण मेन विषय असंच आहे की मी त्यांना नसताना वेळ नाही देऊ शकत, नंतर ना राडा होऊन बसन, नंतर ना असं होऊन बसते अशा गोष्टी. तर त्यामुळे आता टेंट लावून घेऊ एकदम मस्त मध्ये. Like, share and subscribe. Tent went लावून एकदम मस्त मध्ये फ्रेश होऊन मी सध्याला आलेलो या. समोर साईडला त्र्यंबकेश्वरांचं एकदम मस्त मध्ये मंदिर आहे आणि माझ्या शेजारी आहेत हे आपलं गेल्या बारीनं मित्र झाले होते, यांचं सायकलचं दुकानही आहे इथं. गेल्या बारीनं आल्यानंतर ह्यांच्यापाशी आपण सायकल रिपेअर केली, त्यानंतर आमची चांगली मैत्री पण झाली. त्यानंतर थोड्या गप्पा हाणून आम्ही सदला का आता चहा प्यायला आलोय. मी यांना मी दूध घेतलंय, यांना चहा घेतलाय. तर भाऊ कसं काय वाटतंय?
छान वाटत,
भारी वाटतंय या, मस्त चाललंय एकदम
एकदम मस्त.
<laughs> भारी वाटतंय या. चला, नशीब कसं पलटण कुठनं पलटण काही सांगता येत नाही. मला जसं दर्शन करायचं होतं ना परवा दिवशी, माझं जसं दर्शन झालं नाही. हे काय भाव लोक आहेत ना, हे मला म्हणले चला तर आपण दर्शन करून येऊया. मी म्हणलं कुठनं? म्हणले त्र्यंबक राजाचं. मी म्हणलं व्ही आय पी होईल का कसं होईल चांगलं? हे म्हणली एक नंबर दर्शन होईल म्हणले तुमचं, तुम्ही नुसतं चला. तर भावानं निघालेलो या. आणि देव कुठल्या रूपातनं कसा येईल, कोणाला कशी बुद्धी घालून नाही की बाबा जा ह्याला दर्शन करून आणवा, हे समजा देवाच्या म्हणण्यावर चाललेलं आहे. तर मी निघालेलो या, हे भाव लोक मला घेऊन निघाले त्या. चला बघू आता दर्शन कसं होतं या, अंगावचा काटा उभा राहिले या. चला बघू कसं दर्शन होतंय. माझी इच्छा होती मग धरणं जाऊन दर्शन घ्यायची, पण म्हणलं लय वेळ लागेल दर्शन घ्यायला, त्यामुळं मी म्हणलं आपण उद्या किंवा परवाशी जाऊन निवांत वेळेमध्ये. आता अंधार पडला, आराम करावा म्हणलं होतं, एडिटिंग करा. तर दोस्तांनो दर्शन इतकं भारी झालं का नाही खरंच बरं का. अरे धन्यवाद बरं का भावांनो, धन्यवाद भावा, लय भारी दर्शन झालं खरंच, लय भारी दर्शन झालं, एक नंबर भावांनो, लय जास्त भारी वाटलं खरंच दर्शन केलं या. तरी मी गेल्या दोन दिवसापूर्वी आलेले पण मी दर्शन केलं होतं, तरी पण अजून मग अशी इथनं जाताना एक इच्छा झाली की नाही लागा दर्शन करायला पाहिजे.